मित्रांनो, आपण जे पेरतो तेच आपल्याला उगून सण मिळतं. आपण जसे कर्म करतो त्याचेच फळ आपल्याला मिळतं. आणि आपण जर दुसऱ्यासाठी गड्डा खोदला तर आपणच त्या गड्ड्यामध्ये पडतो. याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून सुद्धा मिळणार आहे. काय तो व्हिडिओ बघण्यात मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एका घरासमोर एक रिक्षा लागलेली आहे आणि घराच्या समोरच एका माणसाने सायकल लावलेली आहे. ती सायकल थोडीशी रस्त्यामध्ये आहे, पण या रिक्षावाल्याला घाई असते मित्रांनो. तो त्या सायकलीला डायरेक्ट लात मारतो आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, पण ते सायकल खाली पडते आणि ते तिथून रस्त्यामध्येच असते, ते तिथून हलत नाही. तर हा रिक्षावाला त्या सायकलीला बघा कशा लातेनं दूर हटकवण्याचा प्रयत्न करतोय, पण ते सायकल काही हटली जात नाही आहे. मग हा डायरेक्ट आपली रिक्षा घेऊन सण पडण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय तो कसा रिक्षा नेताना आपल्याला दिसत आहे, पण ते रिक्षाचं टायर त्या सायकलच्या टायरीला अडलेला आहे आणि ते रिक्षा काही पुढे जात नाही आहे. मित्रांनो, हा माणूस शेवटी खाली उतरतो आणि खाली उतरून सण त्या सायकलीचा हटवण्याचा प्रयत्न करतो. जे त्याने अगोदर करायला पाहिजे होतं ते नंतर त्याला सुबुद्धी सुचते आणि तो खाली उतरतो. पण मित्रांनो, त्याने जसं दुसऱ्याचं वाईट पाहिलेलं आहे तसं त्याचं ही वाईट घडते. तो जसा खाली उतरतो, ते सायकल उचलण्याचा प्रयत्न करतो, त्याची रिक्षा न्यूटन झालेली आहे आणि ते रिक्षा उतरतीवर लागल्यामुळे ते रिक्षा पुढे जाते. मित्रांनो, आपल्याला दिसते ते रिक्षा कशी जोरात चाललेली आहे. ते रिक्षा न थांबता पुढे रस्त्याला क्रॉस करून सण आपल्याला पडताना दिसत आहे आणि शेवटी ती रिक्षा रस्त्याच्या पलीकडे एका नाल्यामध्ये जाऊन सण जोरात आदळते आणि त्या रिक्षावाल्या तिथे डोक्याला हात लावून आपल्याला उभा राहिलेला दिसत आहे. त्याच्या रिक्षाचं भला मोठं असं नुकसान झालेलं आहे.